नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज प्रथम मार्केट का पडलं तर त्याचा खुलासा आपण आधी करू. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानी A I F म्हणजे अल्टरनेटिव्ह अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड हा याचे नियम कडक केले. म्हणजे काय केलं आणि याच्यातून एवढं जोरदार मार्केट पडण्याचं कारण काय? म्हणजे जवळजवळ जे पाचशे पॉईंट मार्केट वर होतं तिथून ते पाचशे पॉईंट नाहीशे होऊन पुन्हा अकराशे पॉईंट मार्केट पडलं. इतकं जोरदार मार्केट पडलं तर त्याचं कारण काय असावं? तर आता आर बी आयचं म्हणणं काय आहे ते आपण थोडक्यात समजावून घेऊया. एक इन्व्हेस्टमेंट फंड असतो, एक आर बी आयच्या आधिपत्याखाली असलेल्या सगळ्या बँका, एन बी एफ सी, सहकारी बँक सगळ्या याच्यात येतात, अशी एक बँक आहे आणि कंपन्या आहेत. समजा त्या फंडानी कंपनीला लोन दिलं आहे, त्या एन बी एफ सीनी किंवा बँकेनी पण त्या कंपनीला लोन दिलं आहे आणि बँकेनी त्या अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड याचे युनिट्स पण खरेदी केलेत. म्हणजे एकाच कंपनीला, बिल्डर म्हणा कोणी, एकालाच सगळ्या बाजूकडून लोन मिळाले आणि त्या फंडाचे युनिट्स त्या बँकेने किंवा कोऑपरेटिव्हनी घेतलेत. एक वर्षाचा कालावधी आर बी आयने त्यासाठी ठरवला आहे. एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही त्या ज्या फंडाने त्या कंपनीला लोन दिलाय त्या फंडाचे युनिट्स खरेदी केलेत, तुम्ही पण त्या कंपनीला लोन दिले, असं जर झालं असेल तर एक महिन्याच्या आत तुम्ही ते युनिट्स विकले पाहिजेत, म्हणजे त्याचं पैशात रूपांतर करायला पाहिजे. अर्थातच ते युनिट्स विकायला लागले की ते तो फंड त्या कंपनीला सांगेल की तुम्ही लोनची पेमेंट करा.
म्हणजे कंपनीलाही ते कठीण जाईल, बँकेलाही कठीण जाईल, त्या म्युच्युअल फंडालाही कठीण जाईल. आणि तुम्ही जर असे युनिट्स विकले नाही, लोनची पेमेंट झाली नाही, तर तुम्हाला त्याची प्रोव्हिजन शंभर टक्के करावी लागेल आणि हे एक महिन्याच्या आत करावं लागेल. असं सांगितल्यामुळे धाड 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 मार्केट पडत गेलं. आता आणखीन आपण सोप्या ह्याच्यात जाऊन बघूया. एक बिल्डर आहे समजा, त्या बिल्ड त्या बिल्डरला एक म्युच्युअल फंड आहे, अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड, तो लोन देतोय. बँक लोन देतीये. जी बँक बिल्डरला लोन देतीये तीच बँक त्या म्युच्युअल फंडाचे युनिट्स पण खरेदी करते. आणि शिवाय त्या बिल्डर जी बिल्डिंग बांधतोय ती बिल्डिंगसुद्धा त्या बँकेने अप्रूव्ह केलेली असल्यामुळे तो बिल्डर काय सांगतोय, अमक्या अमक्या बँकेत जा, त्यांनी माझे सगळे कागदपत्र अप्रूव्ह केलेत तर त्या बँकेकडून तुम्ही लोन घ्या. म्हणजे त्या बिल्डरकडे जी चाळीस माणसं पन्नास माणसं जी घरं घेतील त्यांना सुद्धा लोन तीच बँक देणार. म्हणजे सगळीकडून जर एक कंपनी डुबली तर पूर्ण तीन चार ऑर्गनायझेशन्स त्याच्याबरोबर डुबतील. असं व्हायला नको म्हणून आर बी आयने सांगितलं आहे की तुम्ही त्याची प्रोव्हिजन शंभर टक्के केली पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये सगळ्या एन बी एफ सी आल्या, सगळ्या बँका आल्या, कंपन्यांना लोन दिली तर कंपन्या आल्या, म्हणजे सगळं मार्केट त्याच्यात अप्रत्यक्षरित्या गोवलं गेलं आणि म्हणून आज मार्केट पडलं. म्हणजेच युनिट्स विकत घेतली म्हणजे तुम्ही गुंतवणूक केली, बरोबर? आणि ज्यांनी ज्या फंडामध्ये गुंतवणूक केली आहे तो फंड त्याच कंपनीला लोन देतोय ज्या कंपनीला त्या बँकेने लोन दिली आहे. म्हणजे त्या कंपनीला जे लोन दिलंय ते त्या कंपनीने फेडायला पाहिजे.
यांनी ती युनिट्स विकली पाहिजेत, असा तो सगळा गोंधळ होता आणि म्हणून आज मार्केट पडलं. शिवाय करोनाचा गोंधळ आहेच आणि मार्केट खूप वाढलं होतं, निमित्ताला टेकलं होतं, त्यामुळे कोणत्या निमित्त होत आहे आणि मार्केट पडत आहे असं झालं तर हे निमित्त झालं आणि मार्केट पडलं. आज मार्केटमध्ये दोन लिस्टिंग झाली, एक डोम्सचं लिस्टिंग झालं आणि एक शेल्टर. डोम्सचं लिस्टिंग नॅशनल स्टॉक एक्सचेंजला चौदाशे रुपयाला आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला सुद्धा चौदाशे रुपयालाच झालं. इंडिया शेल्टर यांचं नॅशनल स्टॉक एक्सचेंजला सहाशे वीस रुपयाला तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला सहाशे बारा रुपये सत्तर पैशांनी हे लिस्टिंग झालं. I C I C I बँकेला सात पॉईंट सत्तेचाळीस कोटीची जी एस टी विभागाकडून नोटीस मिळाली. सलासरनी एका शेअरला चार बोनस शेअर्स दिले. कॅनफिना होम्स यांनी दोन रुपये इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला. त्याचबरोबर आज टेलिकॉम क्षेत्राचे जे सबस्क्रायबर्स असतात ते जाहीर झाले. जिओचे सबस्क्रायबर्स चौतीस पॉईंट पंच्याहत्तर लाख, ना भारती एअरटेलचे तेरा पॉईंट वीस लाख, पण व्होडाफोनचे मात्र कमी झाले सात पॉईंट एकोणपन्नास लाखांनी आणि बी एस एन एलचे सुद्धा कमी झाले तेवीस पॉईंट तीस लाख. ट्रान्सफॉर्मर्स आणि रेक्टिफायर्स यांना पॉवर ग्रीडकडून दोनशे एकोणीस कोटीची ऑर्डर मिळाली. अरविंदो फार्मा यांना आंध्र प्रदेशात युनिट चार याला एस्टॅब्लिशमेंट रिपोर्ट मिळाला. तेरा ते एकोणीस डिसें सप्टेंबर या काळात याची तपासणी झाली होती. व्हॉलेंटरी इन्स्पेक्शन रिक्वायर्ड असं त्यांना सांगण्यात आलं आहे.
अमिताभ कांत यांच्या रिफा शिफारसी स्वीकारल्या गेल्या. म्हणजे नोएडा आणि ग्रेटर नोएडा इथे बऱ्याच बिल्डिंग तशाच पडून होत्या, त्या बिल्डिंगचं रजिस्ट्रेशन होऊ शकत नव्हतं आणि काही बिल्डिंग अर्धवट बांधून पड पडल्या होत्या, कारण त्यांना दंड लावण्यात आला होता. दोन वर्ष करोनाच्या कालावधीमध्ये त्यांनी लोन फेडलं नव्हतं, त्याचं व्याज लावण्यात आलं होतं. ते व्याज, ती पेनल्टी किंवा दंड सरकारने माफ केला आणि त्यामुळे आता जवळजवळ एक लाख लोकांना घरं मिळणं शक्य होणार आहे. त्याचप्रमाणे जे सरकारकडे काही जमिनी आहेत त्या जमिनींचा लिलाव सरकार करणार आहे आणि त्याच्यामध्ये विंड एनर्जीसाठी त्या जमिनी वापरण्यात येणार आहे. तर याचे ऑफशोअर विंड एनर्जीसाठी जमीन भाड्याने देणं म्हणजे लँड लीज करणं आता सोपं होईल. सरकारने याचे कायदे सोपे केले आहे. सरकार आता या सी बेडचा लिलाव करणार आहे. आज अडाणी ग्रुप हे जे कायदे ढिले केले याचा उपयोग Sterling Wilson, Inox Wind, Adani Energy या सगळ्या लोकांना याचा उपयोग होऊ शकेल. एम्बसीमध्ये बावीस पॉईंट छत्तीस कोटीचे शेअर्स विकले गेले. सात हजार एकशे सत्तेचाळीस कोटीमध्ये हा सौदा झाला. स्पाइस जेट भांडवल उभं करणारे एक हजार पाचशे एक्क्याण्णव कोटी जून दोन हजार चोवीसपर्यंत आणि दोन हजार दोनशे एक्केचाळीस कोटी एवढं जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत भांडवल गोळा करण्याचा त्यांचा मानस आहे असं समजलं. आज आझाद इंजिनिअरिंग हा I P O सुरू झाला.
याचा प्राइस बँड चारशे नव्याण्णव ते पाचशे चोवीस असा आहे. पाचशे कोटीचा टोटल सातशे चाळीस कोटींचा हा I P O आहे. पाचशे कोटीचा ओ एफ एस आणि दोनशे चाळीस कोटीचा फ्रेश इश्यू आहे. हे लोक एरोस्पेस आणि टर्बाईन क्षेत्रात काम करतात, टर्बाईन बनवतात. वीस डिसेंबर ते बावीस डिसेंबर या काळात हा I P O येतोय. ते क्रिटिकल पार्ट्स बनवण्याचं काम करतात. आणखीन दोन प्लांट सुरू करण्याची त्यांची योजना आहे. आज तर मार्केट पुष्कळ पडलंच आहे. उद्या काय होतोय बघूया. स्पष्टीकरण आलं काय काय होणार. आज तर स्पष्टीकरण आलं नाही, उद्या स्पष्टीकरण येईल. किती परिणाम होईल, काय परिणाम होईल, कोणी कोणी तशी लोन दिली आहेत किंवा कोणत्या कंपन्यांनी घेतली आहे. त्यामुळे सुरुवातीला तरी मार्केट मंदीतच ओपन होईल आणि त्यानंतर मार्केट कदाचित काही प्रमाणात सुधारण्याची शक्यता आहे. बघूया काय होत आहे ते. नमस्ते.